नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रभाग क्रमांक 12 मधील विकास कामे आता पूर्णत्वाकडे जात आहेत. या प्रभागातील बरीच कामे यापूर्वीच पूर्ण झाली असली तरी काही कामे निधीअभावी रखडली होती. नागरिकांची गैरसोय लक्षात घेता या अपूर्ण कामांचा पाठपुरावा करत माजी नगरसेवक संतोष मामा गुज्जर, माजी नगरसेवक सलीम भाई तांबोळी, रामभाऊ गुज्जर आणि विकास भैया राजापुरे यांनी पुढाकार घेतला आहे. त्यांच्या प्रयत्नातून आणि स्वखर्चातून ही राहिलेली विकास कामे सुरू करण्यात आली आहेत. यावेळी शाहरुख भाई, जावेद भाई आणि जम्मू भैया यांच्यासह अनेकांनी या कामांसाठी परिश्रम घेतले. यामुळे प्रभागातील नागरिकांची अनेक दिवसांची मागणी पूर्ण होत असून विकासाला गती मिळत आहे.
प्रभाग क्रमांक 12मध्ये आपण पाहिलं असन, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि पूर्ण प्रभागातील रहिवाशाला हे माहीत आहे, खूप ठिकाणी गट्टूचे रोड, सिमेंट रोड, डामर रोड हे झालेले आहेत. पण काय काय ठिकाणी गल्ली बोळामध्ये मुनीम कॉलनी, कुर्शी कॉलनी, बाबर कॉलनी ह्या परिसरामध्ये जे मेन रोड आहेत ते रोड पूर्ण झालेले आहेत. शांतिनिकेतन कॉलनीमध्ये रोड झालेले आहेत, अजियानगरमध्ये झालेले आहेत, म्हाडा कॉलनीमध्ये झालेले आहेत, अलिबागनगरमध्ये झालेले आहेत. पण ज्या ज्या ठिकाणी काही निधीच्या वास्तव कमी काम कमी करण्यात आलं होतं आणि कामा निधी कमी पडला होता, तरी त्या माध्यमातून आमचे आदरणीय संतोष मामा गुजर यांच्या प्रयत्नातून आणि यांच्या सहकार्यामुळं आज प्रभाग क्रमांक 12मध्ये जिथे जिथं रोड राहिलेले आहेत त्या ठिकाणी आम्ही मुरुमाचे रस्ते देणं आता सध्या बनवण्यात चालू आहे. त्या संतोष मामा गुजर यांच्या प्रयत्नाला राज्याच्या त्यांचे सहकार्य रामभाऊ गुजर आणि आमचे मित्र विकासभाऊ राजापुरे आणि मी सलीम तांबोळी, आम्ही या सर्वांनी एक विचार करून जे जे जिथे समजा लोकांना जाण्यासाठी दळणवळण करण्यासाठी जिथं त्रास होत होता त्या रोडवर आम्ही सध्या आता मुरुम टाकून ते रस्ते चांगले करण्याचं हे काम सध्या चालू आहे प्रभाग क्रमांक 12मध्ये.
प्रभाग क्रमांक 12 येथील विविध विकास कामे बऱ्यापैकी 60-70% कामे सिमेंट रस्ते असतील, नाले असतील, डांबर रोड असतील, MSCBचे कामं असतील, हे सर्व कामं जवळपास झालेले आहेत. ज्या ज्या भागात नागरिकांना कुठं ग्रीन झोन असेल, कुठं काही कॅनलचा एरिया असेल, त्या भागामध्ये समजा प्रशासनाला तिथं फंड टाकता येत नाहीत, अशा भागामध्ये आज आम्ही स्वखर्चातून संतोष मामा गुजर असतील, रामभाऊ मामा असतील, आपले सलीम भाई असतील, मी विकास राजापुरे स्वतः आम्ही स्वखर्चातून इथं ज्या ज्या रोडला वागता येत नाही, जिथं चिखल व्हायला आहे, जिथं रस्ते खालीवर आहेत, तिथं मुरुम टाकून मशीन लावून देऊन तिथले रस्ते करण्याचं काम आज आम्ही इथं सुरू केलेलं आहे. वरचा जमजम भाग असेल, अजियानगर, अलिबाग असेल, कृषी कॉलनी, तुमचं म्हाडा कॉलनी, शांतिनिकेतन, हे जो परिसर ज्या भागातून जिथं जिथं लोकायला वागायला त्रास होत आहे ह्या अशा भागात आम्ही मुरुम टाकून देत आहोत, रस्ता करून देत आहोत. विकासनगर, वर्मानगर ह्या भागात सुद्धा कुठं कुठं काय कमी पडत असेल तर तिथं सुद्धा आम्ही हे काम करणार आहे. ह्या कामाला नागरिकांचा प्रतिसाद राहणार आहे. आम्हाला सोबत गौसभाई, रामभाऊ माखणे, जम्मूभाई, जावेदभाई, शाहरुखभाई, बाबा काळे, बालू सरकटे, सर्व मित्र परिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने इथले नागरिक उपस्थित आहेत. ह्या प्रभागामध्ये ज्या पद्धतीचं विकास काम गेली 8 वर्षात हे सन्माननीय दोन्ही नगरसेवक, तिन्ही नगरसेवक इथं करीत आहेत, ह्यांना कुठं कुठं ज्या ज्या भागात फंड टाकता आला नाही अशा भागात प्रामुख्यानं हे काम करण्यात येणार आहे. काही छोट्या गल्ल्या आहेत, काही जिथं रस्ता नाही, जिथं खड्डेच आहेत, वारंवार लोकांची मागणी आहे, वागता येत नाही, अशा भागात हे काम करण्यात येणार आहे.
वार्ड क्रमांक 12मध्ये हे काम चालू झालेलं आहे. संतोष मामा, सलीम तांबोली, राजूभाऊ हे सगळे मिळून हे काम करायले आणि लय वर्षानंतर इथं काम व्हायले. आतापर्यंत काम झालं नाही. पहिले पण काम केलं तर मामानंच केलं होतं आणि आज पण तेच करायले. त्याच्याशिवाय आतापर्यंत कोण काम केलेलं नाही इथं. आता सध्या नंबर एक काम चालू आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.